एकत्र कुटुंब. आमचे आजोबा नेहमी म्हणायचे, शेतात खत, घरात एकमत आणि गावात पत असल्याशिवाय जगण्याला अर्थ नाही. यातील घरात एकमत असणे ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्यावेळी या म्हणीचा अर्थ कळत नव्हता, पण पुढे वकील झाल्यावर त्याचा अर्थ आणि व्यापकता लक्षात आली. एकत्र कुटुंबाचे महत्त्व तर अधोरेखित झालेच. एकदा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याची विधवा पत्नी माझ्याकडे आली होती. कर्जाला कंटाळून तिच्या नवऱ्याने आत्महत्या केली. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यासाठी नुकसान भरपाईची केस करण्यासाठी ती माझ्याकडे आली होती. ती म्हणाली, आम्ही एकत्र होतो त्यावेळी आत्तापेक्षा जास्त कर्ज होते, पण तेव्हा हे सगळे भाऊ रोज एकमेकांशी काहीतरी बोलायचे, त्यांना त्या कर्जाचं काहीच वाटत नव्हतं. आम्ही सवते राहिलो आणि संवाद तुटला. हे एकटे पडले, हे कोणाशीही बोलत नव्हते, तरीही मी आधार देत होते, पण व्हायचं ते झालंच. आम्ही सवतं राहिलो नसतो तर कदाचित ही वेळ आली नसती. त्या शेतकऱ्याची पत्नी म्हणत होती हे खरं होतं. शेतकऱ्यांच्या आत्महत्येमागे जे अनेक कारणं आहेत त्यामध्ये विभक्त कुटुंब असणं हे सुद्धा एक प्रमुख कारण आहे. आपण हे लक्षातच घेत नाही, कारण एकत्र कुटुंबात आर्थिक जबाबदारी एकट्यावर पडत नाही. आर्थिकच काय, सर्वच जबाबदाऱ्या आपोआपच विभागून घेतल्या जातात. शेतकऱ्यांच्या आत्महत्या या विभक्त कुटुंबात जास्त झालेल्या आहेत असा इतिहास आहे. एकत्र कुटुंब पद्धती आणि कृषी संस्कृती ही आपल्या देशाची खरी ओळख आहे. एकत्र कुटुंबाची सर्वात मोठी अट म्हणजे घरात एकमत असावं लागतं. देश शेतीप्रधान तर आहेच, पण कुटुंबप्रधानसुद्धा होता आणि आजही आहे. पूर्वी एकत्र कुटुंब असण्याची अपरिहार्यता कृषी संस्कृतीतून आली होती. कृषी संस्कृती ही मुळात सामूहिक पण एकत्र जगण्याची संस्कृती आहे. शेतीमध्ये कोणतेच काम एकट्याने करता येत नाही. नांगरापासून कुळवापर्यंत आणि पेरणीपासून पीक काढणीपर्यंत मनुष्यबळाचा वापर हा करावाच लागतो आणि त्यामुळे कुटुंबातील सर्व माणसे एकत्रित शेतीचं काम करीत असत. आपले सर्व सण हे सामूहिकपणे साजरे करण्याचे आहेत. नागपंचमीला नागाला ओवाळण्यापासून ते दिवाळीपर्यंतचे सर्व सण सामूहिकच आहेत. एकंदरीतच आपल्या सगळ्यांचे जगणे सामूहिक आहे. विभक्त किंवा एकल पद्धतीने जगण्याची संस्कृती आपल्या देशात कधीच विकसित झाली नाही. एखादा भाऊ सवता राहिला तर तो फुटीर आहे असंच म्हटलं जात होतं, कारण एकत्र कुटुंबाचे फायदे मोजता येणार नाहीत एवढे आहेत आणि हे पूर्वजांना माहीत होतं. पिढ्यानपिढ्या एकत्र राहण्याची पद्धत त्यामुळेच विकसित झाली होती. एकीचा फायदा आणि बेकीचा तोटा त्यांना चांगला ज्ञात होता. कुटुंबात फाटाफूट झाली तर बरेच जण त्याचा गैरफायदा उठवतात. एकदा विलासअण्णा नावाचे मोठे गृहस्थ जामीन करण्यासाठी माझ्याकडे आले होते. त्यांना मारामारीच्या केसमध्ये जामीन करायचा होता. ज्याला मारले होते तो विलासअण्णांचा चुलत भाऊ होता. आनंदराव हे त्यांचं नाव. आनंदरावांना अजून चौघे सख्खे भाऊ होते. ते पाच जण विभक्त होऊन बरीच वर्ष झाली होती. त्यांच्यात बोलणं चालणं नव्हतं, उलट वादच होता आणि याचाच फायदा घेऊन शेजाऱ्यांनी बऱ्यापैकी अतिक्रमण केले होते. ते काढण्यासाठी म्हणून आनंदराव गेले तर त्यांनी त्यांना मारहाण करून त्यांच्यावरच गुन्हा नोंद केला होता.
विलासांना म्हणाले, मोळी एकत्र आहे तोपर्यंत तिला किंमत आहे साहेब. मोळी सुटली की प्रत्येक लाकूड बंबात जातं. आणि हे पाच जण भाऊ भाऊ एकत्र होते तोपर्यंत कोणाची हिंमत नव्हती यांच्याकडे तिरकं बघायची. पण हे सवते राहिले आणि यांच्यामधून विस्तवच जाईना. मग कोणी उठून यांना डाफरू लागला. आता हे प्रकरण त्यातूनच झाले. विलासअण्णांच्या म्हणण्यात तथ्य होतं. एकत्र कुटुंबाचा दरारा वेगळाच असतो. त्या कुटुंबाचा पोत निराळा असतो. सर्वजण गुण्यागोविंदाने एकत्र नांदत असतात. त्यातून सुसंस्कारित पिढी निर्माण होत असते. एकत्र कुटुंबातील मुलांवरील संस्कारसुद्धा वेगळे असतात. एकदा एक सुशिक्षित दाम्पत्य माझ्याकडे आले होते. ते शहरात राहत होते. त्यांची मुलगी पळून गेली होती. तिने परस्पर लग्नही केलं होतं आणि बापाला ते पसंत नव्हतं. लग्न करण्याबद्दल त्यांचं दुमत नव्हतं, परंतु तो मुलगा व्यसनी आणि क्र कर्तृत्व शून्य होता. पण आता इलाज नव्हता. त्याने मुलीचे हक्क सोडपत्र करण्याचे ठरवले. मुलीला घेऊन मुलीचे वडील चुलते, मुलीची आई चुलती सगळेजण माझ्याकडे आले होते. हक्क सोड पत्रावर साक्षीदार म्हणून सही करताना मुलीची चुलती म्हणाली, आम्हाला पण मुली आहेत, त्यांचं शिक्षण तर हिच्यापेक्षा जास्त झालंय, पण त्या आजीच्या धाकात वाढल्यामुळे सरळ मार्गी आहेत. मी म्हणालो, मग ही कुठे वाढली? ही इकडे शहरात वाढली. दहा वर्षापूर्वी हिचे आईवडील शहरात आले. गावाकडे येणं जाणं जवळजवळ बंद झालं. कुटुंबातून बाहेर पडल्याप्रमाणेच ते राहिले. मग आम्ही सर्वजण एकत्र कुटुंबात होतो. आमची मुले एकत्र कुटुंबातच लहानाची मोठी झाली, पण ही मुलगी मात्र कुटुंबापासून दूर शहरात आली आणि त्यामुळे तिचा पाय घसरला. हक्कसोड पत्र झाल्यावर ते निघून गेले. त्या मुलीच्या चुलतीचं म्हणणं खरंच होतं. एकत्र कुटुंबातील आजीची माया, आजोबांचा दरारा, अनुभव संपन्न मार्गदर्शन, कामाची विभागणी, एकत्र असण्याची ताकद, समाजातील पत, कुटुंबातील प्रत्येक सदस्याला सुरक्षितता, एकत्र कुटुंबातील संस्कार, एकमेकांसाठी जीव लावून जगणं, या सगळ्या गोष्टींची किंमत कशी करायची? या गोष्टींची आपण किंमतच करू शकत नाही. आणि म्हणून तर आपल्या संबंध देशामध्ये एकत्र कुटुंब पद्धती विकसित आणि प्रचलित होती. पण अलीकडे या कुटुंब संस्थेवर आघात होत आहेत. या संस्थेला खूप मोठे तडे पडू लागले आहेत. त्याची कारणं काहीही असतील, पण सध्याची कुटुंब व्यवस्था बाहेरून नटलेली आणि आतून फुटलेली दिसून लागली. घरातले नातेसंबंध बिघडू लागलेले आहेत आणि एवढ्याशा कारणावरून लोक कोर्ट कचेरी करत असतात. एकदा असेच बहिणीच्या वाटपाबाबतचे प्रकरण माझ्याकडे आले होते. दोघा भावांनी बहिणींना काहीच हिस्सा दिला नव्हता. त्यांना तीन बहिणी होत्या आणि तिघींना तीन वेगवेगळ्या ठिकाणी दिलं होतं. त्यापैकी एका बहिणीने वाटपाची केस टाकली. वाटपाच्या केसमध्ये दोघे भाऊ प्रतिवादी होऊन हजर राहिले. दोघांनी कुठल्याच बहिणीला काही एक द्यायचं नाही असं पक्कं ठरवलं होतं. काही दिवसांनी एका बहिणीने थोरल्या भावाला कानात सांगितलं, या वाटपात मला येणारा सगळा हिस्सा मी तुला देणार आहे, त्यामुळे तू या कामात आडवा पडू नकोस. थोरल्या भावाला लालसा सुटली. भावापेक्षा आपणाला जास्त हिस्सा मिळतोय म्हटल्यावर हा बदलला. मग दोन्ही भावांमध्ये वाद निर्माण झाला. तो विकोपाला गेला. त्यातून दोघांनी एकमेकांवर हमले करायला सुरुवात केली. वास्तविक कायद्याप्रमाणे बहिणींचा येणारा हिस्सा हा त्यांना द्यावाच लागतो.
बहिणींनी मे मोहबतीने तो हिस्सा भावांना सोडावा म्हणून भावांनी त्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या असत्या तर भाग वेगळा होता. बहिणींची तरी अशी काय अपेक्षा असते? दोन चार तोळ्याचा एखादा दागिना आणि एखादी चांगली साडी. आणि त्यातूनही एखादी बहीण ऐकत नसेल तर शेवटी इलाज नसतो. तिचा तिला हिस्सा देऊन टाकलेला कधीही चांगला, परंतु भावांच्या गैरसमजातून बरीच कुटुंब विनाकारण उद्ध्वस्त होतात. परवा आणखीन एक असाच वाटपाच्या दाव्यासाठी एक भाऊ माझ्याकडे आला. पूर्वी त्या भावाभावांमध्ये तोंडी वाटप झालं होतं, परंतु ते वाटप भावाला मान्य नव्हतं. ते तिघे सख्खे भाऊ होते. दोघे मोठ्या पदावर काम करत होते, नोकरीला होते, त्यांना चांगला पगार मिळत होता आणि मधला भाऊ शेती करत होता. गावाकडची सगळी जमीन वडिलोपार्जित होती. तोंडी वाटप करताना सगळ्यांना समान पद्धतीनं वाटप झालं, पण मधल्या भावाला ते पसंत पडलेलं नाही, कारण दोघे भाऊ चांगल्या पगारावर नोकरीला आहेत, त्यांची मुले शिकतील, मोठी होतील, माझं काय, मी आयुष्यभर शेती करतोय, मला वाटपात दोघांनीसुद्धा एक एक एकर जादा दिले तर काय बिघडणार आहे. खरं म्हणजे कायद्याने वडिलांच्या जमिनीत समान हिस्से पडणार. मधल्याचं बोलणं व्यावहारिकदृष्ट्या बरोबर होतं, पण कायद्याने त्याला जादा हिस्सा मिळणार का? निश्चितच नाही. मात्र त्याचा गैरसमज काढूनही उपयोग नव्हता, कारण तो त्याच्या मतावर ठाम होता. कोर्टाची पायरी चढायला नको असेल तर हे गैरसमज दूर होणे आवश्यक असते. मधल्या भावाने कोर्टात वाटपाचा दावा दाखल केला तर तो दहा ते पंधरा वर्ष चालेल. त्यातून कुटुंब तर फुटणारच, पण निष्पन्न मात्र काहीच होणार नाही. पूर्वी असे तंटे गावातच मिटवले जात होते. पोलीस पाटील सर्व तंटे मिटवत असे, कारण गावात पोलीस पाटलाचा दांडगा वट होता. त्याच्या शब्दाला किंमत होती. तंटे गावातच मिटले जात होते. आता शेतीला पाणी आलं, शेती बागायती होऊ लागली, घरातली खाती तोंड वाढली, उत्पन्न कमी पडू लागलंय. मग सगळी शेती इंच आणि इंच पिकाऊ होऊ लागली. शेतीचं महत्त्व कळू लागलंय. बेवड म्हणून तालीच्या ताली पडीक ठेवण्याची पद्धत होती, ती नष्ट झाली. रासायनिक खते आली, त्यामुळे उत्पन्न वाढलं, पण दर नसल्यामुळे कर्जही वाढत गेली. अशा परिस्थितीत रस्त्याच्या तक्रारी, शेतातल्या रस्त्याच्या तक्रारी, विहिरीच्या पाणी पाळीबद्दलचा वाद आणि बहिणीच्या वाटण्या सुरू झाल्या. कुटुंबात वाद उत्पन्न होऊ लागले. कुटुंब संस्था फुटण्याच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचली आणि त्यामुळे कौटुंबिक आदर आणि ओलावा नष्ट होऊ लागला आणि त्यातच घरफोडीचं घाणेरडं राजकारण चुलीपर्यंत शिरलं. माझ्याकडे अशीच एक विचित्र केस आली होती. दोघेजण भाऊ होते, एकत्र कुटुंब होते, साडेसहा एकर द्राक्ष बाग होती, पन्नास बाय पन्नासची विहीर पाडलेली. आजूबाजूच्या इलाक्यात नाही एवढं विहिरीला निव्वळ शंख पाणी लागलं होतं. दरवर्षी लाखो रुपये उत्पन्न मिळत होतं. धाकटा भाऊ पूर्णवेळ शेतीच करत होता. थोरला भाऊ घराचे कारभार पण बघत होता. घराबाहेरचा देण्याघेण्याचा संपूर्ण कारभार तोच पाहत होता. शेतीत मिळणारं उत्पन्न धाकला भाऊ प्रामाणिकपणे थोरल्याकडे देत होता. धाकट्या भावाच्या मुलाचं लग्न करायचं होतं. थोरल्याला एक मुलगी होती, तिचंही लग्न करायचं होतं. थोरला म्हणे, माझ्या मुलीचं लग्न झाल्याशिवाय धाकल्याच्या मुलाचं लग्न करणं योग्य नाही. पण योगायोगाने झालं असं की धाकल्याच्या मुलाला स्थळे चालून आली. त्यापैकी एका स्थळाचं लग्न त्यांनी ठरवून ठेवलं.
धाकल्या भावाच्या मुलाचं लग्न ठरवून ठेवलं, परंतु कारभाऱ्याच्या मुलीचं लग्न जमत नव्हतं आणि म्हणून त्याचं लग्न खूपच लांबत राहिलं. पुतण्या चुलत्याच्या मागे लागला, परंतु चुलत्याने दाद दिली नाही. एक दिवस पुतण्याने भांडण काढलं, त्याचं कुटुंब फुटलं. मग धाकल्याने कोर्टामध्ये वाटपाचा दावा दाखल केला. आत्तापर्यंत भावाभावामध्ये साधी कधी कुरबुर नव्हती, पण आता सारंच बिघडलं. आता कारभाऱ्याचं कारभार पण संपलं, तेही कोर्टात हेलपाटे मारू लागला. वास्तविक तरण्या ताठ्या पोराचं लग्न ठरवून प्रत्यक्ष लग्न उगीचच लांबवत ठेवणं योग्य नव्हतं. कारभाराने तसं करायला नको होतं, परंतु गावच्या पुढाऱ्याने कारभाऱ्याचे कान भरले होते. गावचे पुढारी त्याला म्हणाले, थोरल्याच्या मुलीचं लग्न मागे ठेवून धाकल्याच्या मुलीचं लग्न करणं म्हणजेच तुझ्या कारभारपणाला काय अर्थच राहिलेला नाही आणि गावात आणि आजूबाजूला तुला एवढी किंमत आहे, पण असं लग्न केलं तर खाली मान घालायची पाळी येईल. गावचं राजकारण घरात शिरलं. कारभारी गावच्या पुढाऱ्यांचं ऐकून घरचा कारभार करायला गेला आणि त्यातच कुटुंब फुटून गेलं. अशी अनेक उदाहरणं आहेत आणि कारणं आहेत ज्यामुळे एकत्र कुटुंब पद्धतीला तडे जात आहेत आणि त्या कारणांमध्ये कुटुंबातील गैरसमज वाढत आहेत, कायद्याचे अज्ञान आहे, कुटुंबातील हेवेदावे आहेत. काहीही कारणं असोत, पण एकत्र कुटुंब पद्धतीला तडे जात आहेत एवढं मात्र खरं. एका गावात गोडी गुलाबीने बहीण भावांचं वाटप झालं. सर्व भाऊ आपापल्या जमिनी पिकवू लागले. दोन तीन वर्षांनी एका भावाने द्राक्षबागेसाठी चरी काढल्या. त्यावेळी बांधावरून जाण्या येण्याचा रस्ताच बंद झाला. भाऊ म्हणे, तुझ्या रानातून रस्ता काढ, मला या रस्त्याची गरज नाही, मी का रस्ता सोडू? दुसरा भाऊ म्हणे, वाटप होताना जरी ठरलं नसलं तरी भाव हिश्श्याला रस्ता असतोच की, तो रस्ता कोणी अडवू शकत नाही. आणि आता मग दोघांच्या तक्रारी सुरू झाल्या. रस्ता खुला करावा म्हणून एका भावाने तहसीलदार समोर केस टाकली. आता दुसरा भाऊ वकील घेऊन हजर होईल. दोघेही केस लढत राहतील. आणि खरं म्हणजे जमिनीचं वाटप झालं असलं तरी दोघे भाऊ एका जीवाने राहू शकत होते, पण मध्येचा रस्त्याचा तिढा आला. वास्तविक भाव हिश्श्याला सर्वांनी रस्ता देणं बंधनकारक आहे. जमिनीचे समान वाटप होताना रस्ताही समानच जात असतो. सर बांधावरून दोन्ही बाजूने पाच पाच फूट क्षेत्र बाधित होते. रस्ता दोघांच्याही मालकीचा राहतो. पण द्राक्षबाग लावताना त्याची पत्नी म्हणाली, आपले विनाकारण पाच सहा गुंठे क्षेत्र वाया गेले, आपल्याला या रस्त्याचा काही उपयोग नाही. त्यांना रस्ता हवा असेल तर तो त्यांच्या शेतातून काढा. झालं. रस्त्याबाबत गैरसमज वाढले, दोन्ही कुटुंबे फुटली, त्यांच्यातील वैरत्व दोन तीन पिढ्या तरी राहील. यातून भावांची एकी तर तुटलीच, पण वैर आणि खुन्नस मात्र वाढत राहील. शेवटी रस्ता हा द्यावाच लागणार आहे, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असणार आहे. दोघांचेही न भरून येणारे नुकसान झालेलं असणार आहे. आणि त्यापेक्षा वेळीच असे वेगवेगळे गैरसमज दूर झाले तर कुटुंबे फुटणार नाहीत, कोर्टाची पायरी चढायला लागणार नाही, कष्टाने मिळवलेला पैसा वाया जाणार नाही आणि विनाकारण स्वतःला आणि कुटुंबाला मानसिक त्रास होणार नाही. एकत्र कुटुंबाची ताकद आणि इभ्रत कायम राहील. या इभ्रतीचा फायदा फक्त आपल्याला नाही तर आपल्या येणाऱ्या पिढ्यांना सुद्धा होणार आहे. एकत्र कुटुंब याचा अलीकडचा अर्थ घरात एक चूल आणि घराला एक चौकट म्हणजेच एकत्र कुटुंब असं असण्याची गरज नाही. आता परिस्थिती बदलली आहे. वेगवेगळ्या चुली होऊ लागल्या आहेत, वेगवेगळ्या चौकटी होऊ लागल्या आहेत, वेगवेगळी घरं होऊ लागली आहेत. त्यामध्ये हरकत असणाऱ्यांचं कारण नाही, परंतु वेगळं होत असताना मनात वैर ठेवून ते वैर चुलीवर सतत उकळत ठेवून आपला फायदा काय, याचाही बारकाईनं विचार करायला हवा. चार भिंतीच्या आत एकत्र राहता आलं नाही तरी हरकत नाही, परंतु वेगवेगळे असलो तरी एक दिलाने, एक मताने एकमेकांचे चांगले चिंतन करीत एकमेकांना सदिच्छा देत आपापल्या घरातील गैरसमज आणि कायद्याचे अज्ञान दूर सारून पुन्हा एकदा आपण सजगतेने आनंदाने एकत्र राहूया का? लेखक कृष्णा पाटील, तासगाव.